ते मी भरवतो रे. हे काढा रे.
आपण kokanshahiच्या स्क्रीनवरती एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. विजयी उमेदवारांनी sindhudurgचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांची भेट घेतली आणि अर्थातच विजयाचा जल्लोष जो आहे तो पालकमंत्री नितेश राणे यांच्या समवेत हा साजरा केला जातोय. या ठिकाणी तळेरे असेल, त्याचप्रमाणे खारेपाटण असेल, या ठिकाणी विजयी झालेल्या उमेदवारांनी गुरु शिंदे असतील, त्याचप्रमाणे राजेश जाधव असतील, या उमेदवारांनी पालकमंत्री नितेश राणे यांची भेट घेतली. या ठिकाणी गोड अशा लाडवाचं देखील वाटप हे कार्यकर्त्यांना केलं जात आहे. सर्वांमध्ये आनंद पाहिला जातोय, जल्लोष पाहिला जातोय. नामदार नितेश राणे यांच्याकडनं सर्वांचं कौतुक देखील केलं जात आहे. विजयी उमेदवारांनी पालकमंत्री नितेश राणे यांची kankavliतील निवासस्थानी भेट घेत हा जल्लोष केलाय. विजयाची निशाणी देखील या भेटीच्या दरम्यान दाखवली जाते. आपण ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य kokanshahiच्या स्क्रीनवरती पाहतो.